मी याडीकार पंजाब चव्हाण, ज्येष्ठ साहित्यिक, पुसद, तमाम गोर बंजारांना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये आपण 1.5 कोटी लोकसंख्येने आहोत. आपले मतदान जवळपास 75 लाख मतदान असल्यानंतरही कोणत्याही राष्ट्रीय पक्षांनी बंजारा समाजाच्या उमेदवाराला लोकसभेमध्ये उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळे गोर बंजारा समाजामध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे. 20 ते 21 लाख मतदार मिळून एक लोकसभा मतदारसंघ तयार होतो. त्या हिशोबाने गोर बंजारा समाजाला महाराष्ट्रामध्ये पाच खासदार द्यायला पाहिजे, पण कोणत्याही राष्ट्रीय पक्षाने गोर बंजारा समाजाला उमेदवारी देऊ केलेली नाही. ही फार मोठी आपल्यासाठी ही शोकांतिका आहे. महानायक वसंतराव नाईक साहेबांनी या महाराष्ट्राचं राजकारण केल्यानंतर ज्या घराण्याने या महाराष्ट्रावर खूप मोठे उपकार आहे, अशा घराण्यामध्ये सुद्धा तिकीट द्यायला तयार नाही कोणताही पक्ष. आपल्या गोर बंजारा समाजाला जर या राष्ट्रीय पक्षांनी तिकीट दिलं नाही, तर मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो, यवतमाळ वाशिम लोकसभा, हिंगोली लोकसभा, नांदेड, जालना, बीड यामध्ये आपापले अपक्ष उमेदवार उभे करून या राष्ट्रीय पक्षांना धूळ चारण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावा. या ठिकाणी यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये तिकीट देण्यासाठी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना सेगाव येथे मी भेटून या मतदारसंघाची कल्पना केली आणि बंजारा समाजाला तिकीट देण्याबाबत त्यांना मी विनंती केली, पण त्यांना त्यांच्या पक्षातून सुद्धा उमेदवारी मिळालेली नाही. भाजपा पक्षाकडून आमचे नेते आदरणीय निलयभाऊ नाईक यांना उमेदवारी देण्याबाबत भाजपाने एक प्रचार चालवला होता, पण त्यांना सुद्धा उमेदवारी दिली नाही. त्यानंतर आमचे मंत्री महोदय आदरणीय संजय भाऊ राठोड साहेब यांना सुद्धा उमेदवारी देण्याची सोशल मीडियामधून आम्ही ऐकलं, पण त्यांना सुद्धा उमेदवारी मिळालेली नाही. त्यानंतर आमच्या तरुण तडफदार युवा नेतृत्व आपल्या मोहिनीताई नाईक यांना सुद्धा उमेदवारी देण्याची कालपर्यंत चर्चा होती, त्यांना सुद्धा उमेदवारी दिली नाही. त्यामुळे बंजारा समाज प्रचंड नाराज झालेला आहे. मी तमाम बंजारा समाजांना पुनश्च आवाहन करू इच्छितो की जर 75 लाख मतदान महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचे असेल, तर कोणत्याही राष्ट्रीय पक्षांनी आपल्याला उमेदवारी का देऊ नये? जर ते उमेदवारी देत नसतील, तर आम्ही राष्ट्रीय पक्षांना 75 लाख मतदान देऊन आमचे मतदान आम्ही वाया घालणार नाही. यासाठी आम्ही यवतमाळ वाशिम लोकसभा, हिंगोली, नांदेड, जालना आणि बीडमध्ये आम्ही आमचे अपक्ष उमेदवार आम्ही उभे करणार आणि त्यांनाच बंजारा समाज मतं देऊन निवडून आणण्याचा आमचं संपूर्ण प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. त्या पद्धतीने सगळेच बंजारा समाजाने एकत्र येऊन सेवालाल महाराजांनी सांगितलेलं आहे आपल्या वाणीमध्ये, हमारा तांडा हमारा राज. या धर्तीवर आपल्याच उमेदवाराला आपण मतदान करून आपण निवडून देऊया, हीच माझी कळकळीची विनंती आहे. जय सेवालाल, जय गोर।